हे गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे माझ्या भावाचा बड्डे. तर बड्डेनिमित्त आम्ही वृद्धाश्रमात अन्नदान करतोय. तर आता चाललो आहे तिकडे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
बाहेर काढणं गरजेचं आहे. येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या माध्यमातून आपण त्यांच्या मुलीला एखादा चांगला हॉस्टेल, जेणेकरून तिचा फोकस ते अभ्यासावर राहायला पाहिजे. तिची इच्छा आहे की तिला नर्स बनायचं आणि आपण ती संस्था पूर्ण तिची मदत करणार नर्स बनण्यासाठी. तर तिला आता येणाऱ्या काळामध्ये विचार करणार आहोत आपण की छान असं हॉस्टेल तिला. परिवार आहेत जे वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वायफळ खर्च जास्त करतात, त्यांना एक नवीन विचारसरणी मिळेल तुमच्या माध्यमातून. आणि खरंच छान वाटलं की आज तुम्ही इथे वाढदिवस साजरा करताय. संस्थेच्याबद्दल तुमच्या दोघांना तर मी त्या दिवशी थोडंसं सांगितलंच होतं, बाकीच्यांनाही आज संस्थेबद्दल आम्ही सांगू इच्छितो. ही आमची संस्था आहे रिअल लाईफ रिअल पीपल. मागच्या 15 वर्षापासून वायसीएम हॉस्पिटलमध्ये जे अनाथ बेवारस लोक येतात, अनाथ पेशंट येतात, पोलिसांच्या माध्यमातून काही 108ची ॲम्ब्युलन्स असते त्याच्या माध्यमातून रस्त्यावर जे वास्तव्य करतात अशा लोकांना मदत करण्यासाठी जे काही लोक येतात आणि त्यांनी वायसीएम हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल करतात, तर अशा लोकांना मदत करण्याचं कार्य आमची संस्था करत असते. आमच्या संस्थेचे अध्यक्ष श्री M. A. Hussain sir आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या लोकांची मदत होते. वायसीएम हॉस्पिटलमध्ये ते कुठलेही कर्मचारी वगैरे नाही आहे, ते एका गरीब घराण्यातले आहेत आणि पेनचा व्यवसाय करायचे, पेन विकायचे नॉर्मली आपल्यासारखेच व्यक्ती, आणि उदरनिर्वाह करण्यासाठी बिहारवरून पुण्या या ठिकाणी आले आणि त्यांनी पेनचा व्यवसाय स्वीकारला आणि ते पेन शाळा, कॉलेज, महाविद्यालय अशा ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन ते पेन विकायचे. तसेच सुट्टीचे काही दिवस असतील तर त्यावेळेस ते जे गव्हर्मेंट हॉस्पिटल, प्रायव्हेट हॉस्पिटल, त्यावेळेस खूप सारे असं तंत्रज्ञान नव्हतं त्यांच्या काळाच्या वेळेस, म्हणजे 2000च्या अगोदरच्या काळामध्ये तंत्रज्ञान जास्त नव्हतं विकसित, तर पेनचा व्यवसाय, पेन खूप चालायचा.
तुमचे कार्य सफल हो, हीच आमची तुमच्याकडे हे विनंती. वाढदिवस तुम्हाला एकदम सुखाचा आणि सुखाचा जावो.
आणि आदर्श सर, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या मनामध्ये जे हे आज आलंय, हा एक प्रकारचा घडलेला योग आहे आणि या योगास कारणीभूत ठरणार तुमचं नाव आहे, कारण तुमच्या नावातच आदर्श आहे. म्हणजे तुमच्या आईवडिलांनी किंवा ज्यांनी कोणी नाव ठेवलं असेल त्यात एक प्रकारचा आदर्श आहे आणि हा आदर्श तुम्ही अशाच प्रकारे सांभाळत तुमचं असं भरभराटीचं आयुष्य जावं, सुखा समृद्धीचं जीवन जावं आणि तुमची जी काय मनोकामना आहे ती पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही हे
सावली निवाराचं नाव उंच होणार.
नक्कीच, नक्कीच.
व्हायरल झालंय. 2 लाख, 2 लाख.
पुढच्या वेळेस तुला फोन घेऊन येतो हा छोटा, मग खेळायला तू त्याच्यामध्ये. हा.
बाय.
बाय.
तर गाईज, आम्ही गेलतो पिंपरीला वृद्धाश्रममध्ये. तर त्यांना बघून खूप छान वाटलं आणि रडायला पण खूप आलं, कारण की त्यांची स्टोरी ऐकून खूपच रडायला येतं. जर तुम्हालाही असं दान करायचं असेल तर तुम्हीही करू शकता. बोलायला आता मला काही सुचत नाही आहे, कारण की तुम्ही पण नक्की तिथं जा, कारण की खूप छान तिकडचे लोक आहेत, सगळं छान आहे. तर तुम्हाला जर जायचं असेल तर मी नंबर देते. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तो बाय बाय.